मागील दोन दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर कमी झाला होता. आता पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याचं समोर आलं आहे. हवामान विभागानं एक नवा अंदाज जारी केलाय. यानुसार पुढील काही तासात राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा येलो alert देण्यात आलाय. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात पावसाचा येलो alert जारी करण्यात आलाय. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यात देखील पावसाचा येलो alert देण्यात आलाय. त्याचबरोबर विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यांना पावसाचा येलो alert जारी करण्यात आलाय. यामुळे या भागात आज जोरदार पावसाची शक्यता आहे.